यानंतर बघूया पुढची एक महत्त्वाची बातमी. माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी या गावानं जमावबंदीच्या आदेशानंतर आपण बघतोय बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेतलेला निर्णय लोकशाहीसाठी अत्यंत आशादायी असल्याचं आमदार रोहित पवार यांनी एक्स ट्विट करत म्हटलेलं आहे. तसंच सरकार किती दडपशाही करत असलं तरी लोकशाही वाचवण्याच्या या लढाईमध्ये गावासोबत आणि आमदार उत्तमराव जानकर यांच्यासोबत असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. काय म्हटलंय रोहित पवार यांनी बघूया. मारकडवाडीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. उद्याची घडामोड दूध का दूध पाणी का पाणी केल्याशिवाय राहणार नाही. मतदान चाचणी रोखण्यासाठी सरकारकडून दडपशाही सुरू आहे. उत्तमराव जानकरांसोबत आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे आहोत. लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही सोबत, असं रोहित पवार यांनी म्हटलंय.